नमस्कार, आशूज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, गरमागरम काळ्या मसाल्यात रटरट शिजलेलं असं झणझणीत सुकं चिकन आलं ना तुमच्या पण तोंडात पाणी. प्रत्येक घासात मसाल्यांचा स्वाद आणि गावाकडची चव, अस्सल गावाकडचं गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातील सुकं चिकन. अगदी 3 in 1 recipe. तुम्ही याला स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकतात, चपाती भाकरी सोबत देखील खाऊ शकतात, रस्सा सोबत देखील खाऊ शकतात. चला तर मग रेसिपी सुरू करूया, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. सर्वात आधी आपल्याला चिकनला उकडून घ्यायचंय, म्हणजे की उकड बनवून घ्यायची. त्यासाठी मी इथं अर्धा किलो एवढं चिकन घेतलंय. एक बारीक कट केलेला कांदा, एक चमचा हळद, स्वादानुसार मीठ, ठेचलेला आलं आणि लसूण आणि जिरे. आलं लसूण नक्की घाला, त्याने आपल्या उकडला देखील छान स्वाद येतो आणि आल्याचा आणि लसणाचा फ्लेवर चिकनच्या आतपर्यंत जातो. इथं कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलंय. गरम झाल्यानंतर त्यात जिरे, ठेचलेला आलं लसूण आणि कांदा घालून छान मिक्स करून घ्यायचंय. आपण फोडणी देताना तेलचा वापर कमीच करायचा आहे. मी इथं 2 चमचे तेलचा वापर केलेला आहे. जेव्हा आपण चिकनला फोडणी देऊ किंवा काळ्या मसाल्यात जेव्हा शिजवू त्यावेळेला मात्र तेलाचा वापर आपल्याला थोडा जास्त करायचा आहे, म्हणून इथं आपण तेलाचा वापर अगदी कमीच करायचा आहे. त्यानंतर मी इथं स्वादानुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आपला कांदा पटकन शिजेल. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं चिकन आपण त्यात टाकून घ्यायचं आहे. आता मी चिकन सर्व टाकून घेतलंय, त्याला छान मिक्स करून घ्यायचंय 1 ते 2 वेळा. त्यानंतर हळदी पावडर टाकून पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं मिक्स करून घ्यायचंय. छान मीठ आणि आपल्या हळदी पावडर पूर्ण चिकनला लागेल यानुसार आपण त्याला मिक्स करून घ्यायचंय. 2 ते 3 वेळा परतवून झालेलं आहे आपलं. आता त्यावर झाकण झाकून आपल्याला वाफेवरती तेलात चिकन शिजू द्यायचंय. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. वाफेवरती जेवढं चिकन शिजेल म्हणजे हलका पांढरा रंग येईल तोपर्यंत. दुसऱ्या साईडला मी इकडे पाणी गरम करायला देखील ठेवून घेतलेलं आहे. बघू शकतात तुम्ही, आपण पाणी न घालता देखील मीठ आणि हळद घातल्यामुळे आपल्या चिकनला त्याचं स्वतःचं अंगाचं पाणी सुटलेलं आहे. त्याला छान तेलावरती आपण वाफू द्यायचं आहे. आपलं इकडे पाणी गरम झालंय, आता आपण त्यात टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार किंवा तुम्हाला जेवढी ग्रेव्ही कमी जास्त हवी त्यानुसार तुम्ही पाणी घाला. मी तर 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करून 2 शिट्टी येऊ द्यायची आहेत. आपल्या तिकडे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण आता वाटण्याची तयारी करून घेऊया. तर वाटण करण्यासाठी मी इथं एक मोठी साईजचा आणि एक छोटी साईजचा असे 2 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठी साईजचा कांदा जरी घेतला तरी देखील चालेल. आणि एक खोबऱ्याचा तुकडा देखील घेतलेला आहे. मी तर सुकं खोबऱ्याचा वापर केलाय, तुमच्याकडे जर हवंच तर ओलं खोबरं देखील घातलं तरी चालेल, पण काळ्या मसाल्यात जास्त करून तर सुकं खोबरंच वापरलं जातं. खोबऱ्याला चिमट्यात पकडूनच आधी उभं राहून भाजून घ्यायचंय. जर तुम्ही असंच त्याला सोडून दिलं भाजायला तर ते जास्त काळं होऊ शकतं आणि मग आपली भाजी कडवट लागू शकते. तर आपण त्याला आपल्या हाताने छान भाजून घ्यायचंय. त्यानंतर मी 2 लाल मिरची देखील भाजून घेते. आता कांदे आपले भाजून झालेले आहेत, पूर्ण काळे करायचे आहेत. आपला काळ्या मसाल्यातील सुकं चिकन आहे तर आपले कांदे देखील पूर्ण काळे पाहिजे. आपले कांदे भाजून झालेले आहेत. आता मिक्सर जारमध्ये कांदे आणि जे खोबरं आपण भाजून घेतलं तर त्याचे मी छान छोटे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे वाटायला अगदी सोपं जाईल. मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 लाल मिरची भाजलेल्या, कोथिंबीर घेतली थोडी, त्यासोबतच कोथिंबीरीचे मागचे देठ देखील घेतलेले आहेत, ते नक्की घाला म्हणजे आपली ग्रेव्ही छान घट्टसर होते. बारीक वाटण वाटून घ्यायचंय. आता इकडे आपलं चिकन देखील शिजून गेलेलं आहे छान. 2 शिट्टींमध्ये अगदी परफेक्ट शिजतं. आता आपण चिकनला साईडला घेऊया आणि त्याच गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय. मी तर 3 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. त्यात एक तेजपत्ता, खडे मसाले घेतले, त्यात मी एक लवंग, एक काळी मिरी, छोटा एक दालचिनीचा तुकडा. तुम्ही हे मसाले तव्यावरती भाजून पावडर करून देखील घालू शकतात. आपण सर्व सुके मसाले घालून घेऊया. त्यात मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा धना पावडर. छान मसाले आपल्याला भाजून घ्यायचे तेलात. हे करताना गॅस कमी ठेवा, नाही तर आपले सर्व मसाले जळू शकतात, किंवा गॅस 2 मिनिटांसाठी बंद देखील केला तरी देखील चालेल. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं काळ्या मसाल्यातलं, ते वाटण त्यात टाकून घ्यायचं. छान त्याला देखील 2 ते 3 मिनिटं भाजायचं आहे. आणि कढईच्या कडेने तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. म्हणजे आपलं वाटण छान भाजून झालेलं आहे आणि घरभर असा सुगंध देखील पसरेल. समजायचं आपलं वाटण अगदी छान भाजलं गेलेलं आहे. त्यात आता आपण उकड केलेलं चिकन म्हणजे की बॉईल चिकन आता त्यात घालून देऊया. त्याला देखील छान मसाल्यात मिक्स करून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचंय, जेणेकरून पूर्ण चिकनला आपला मसाला एकसारखा लागेल आणि छान आपल्या पूर्ण चिकन मध्ये आतपर्यंत त्याचा स्वाद देखील उतरेल. आता आपण 1 चमचा जो चिकन मसाला घेतला होता त्यातनं थोडासा उरू दिला होता, तो आता ह्या स्टेजला घालायचा आहे. वरून चिकन 70% शिजल्यानंतर आपण त्यात चिकन मसाला किंवा गरम मसाला घातला तर आपल्या चिकनला अप्रतिम असा स्वाद आणि चव देखील छान येते. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा ट्राय करा. आपलं चिकन छान शिजून गेलेलं आहे. आपण आधी बॉईल देखील केलं होतं, त्यामुळे नंतर जास्त मसाल्यात चिकन जास्त शिजवायची गरज नाही पडत. बघू शकतात आपलं चिकन किती छान तरी आलेली आहे, तेल देखील छान कडेने सुटलेलं आहे आणि लुक आणि टेस्ट तर अशी अप्रतिम आणि झणझणीतच. आपण आता याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पारंपरिक पद्धतीने बनवलेलं काळ्या मसाल्यात रटरट शिजलेलं असं गरमागरम सुकं चिकन तयार आहे. याला स्टार्टर म्हणून देखील किंवा चपाती भाकरी देखील सोबत खाऊ शकतात. तुम्ही देखील ट्राय करा. रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर छान घरगुती आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छानशा रेसिपी सोबत. Okay, bye.